डॉक्टर, माझ्या मुलाने हातपाय वाकडे केले होते, तर त्याला काही फिट आली होती की akadi आली होती की झटके आले होते? असे बरेचसे प्रश्न घेऊन पालक माझ्याकडे येतात. तर आज आपण akadi किंवा झटके किंवा फेफरे म्हणजे अपस्मार हे काय असतं ह्याविषयी चर्चा करण्यासाठी येथे आलो आहे. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव Dr Sunil Sable. मी बाल आणि किशोरवयीन मुला-मुलींचा मेंदू विकार तज्ञ आहे. अहिल्यानगर, महाराष्ट्र येथे प्रॅक्टिस करतो. तर आज आपण अपस्मार या आजारावर चर्चा करणार आहोत. प्रथमतः तुम्ही जर ह्या चॅनलवर नवीन आले असेल तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिली मेंबरला शेअर करा. आणि आपल्या कोणाला झटक्याचा आजार असेल, त्याला काही लक्षणं असेल तर ती तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर मित्रांनो, कसं असतं की आपला मेंदू असतो, त्या मेंदूमध्ये करोडो अब्जावधी पेशी असतात, त्यांना न्यूरॉन्स म्हणतात. त्या पेशी किंवा हे न्यूरॉन्स एकमेकांना कनेक्टेड असतात, त्यांना सिनॅप्स असे म्हटले जाते. आणि ह्या पेशी एकमेकांना इलेक्ट्रिक प्रवाहाद्वारे कम्युनिकेट करत असतात. तर हे जे इलेक्ट्रिक प्रवाह आहे तो व्यवस्थित चालला तर मग आपलं ज्या क्रिया असतात, चालणं, बोलणं, जे दैनंदिन क्रिया असतात, मसलची हालचाल, सगळं काही व्यवस्थित चालू असतं. परंतु काय होतं की काही वेळेस ज्या मेंदूच्या काही पेशी असतात, त्यांचा ग्रुप ऑफ पेशीज किंवा विशिष्ट पार्टच्या पेशीज किंवा पूर्ण मेंदूच्या पेशी ह्या अचानक आउट ऑफ the control होऊन जातात. ओके, ज्या प्रमाणात त्यांची इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटी होते ती 100 पटीने किंवा 1000 पटीने जास्त पटीने पण वाढते आणि ॲबनॉर्मली ते इलेक्ट्रिक फायरिंग करायला लागतात. त्यामुळे काय होतं की मेंदूचं जे आपल्या शरीरावरचं नियंत्रण असतं ते जातं आणि त्यामुळे काय असतं, वेगवेगळ्या प्रकारची लक्षणं येतात. आता कॉमनली कसं असतं की सर्वांना माहीत असतं की झटके आले म्हणजे असे हाताची हालचाल होते किंवा हातपाय टाईट वगैरे होतात, डोळे पांढरे करतात, संडास लघवी होते, जे दात येतात ती दातखिळी बसते किंवा जिभला पण टंग बाईट वगैरे होते, तोंडातून फेस होतो. ओके, तर हे कॉमन लक्षणं आपल्या सर्वांना माहीत असतात. तर परंतु बाकीच्या पण लक्षणं झटक्यांमध्ये आढळून येतात आणि त्याला वेगवेगळ्या प्रकारचे झटके म्हणतात. काही झटक्यांमध्ये काय असतं की त्या व्यक्तीचं जे शुद्ध असते ती हरपते, इतरांशी जो रिस्पॉन्स असतो तो जातो, हाताची वेगळ्या प्रकारची हालचाल करतात, म्हणजे एकटक पाहणार किंवा एकटक पाहणार, हाताची हालचाल, तोंडाची हालचाल होणार, तर त्याला हाताचं किंवा तोंडाचे ऑटोमॅटिझम असं म्हटलं जातं. अशा झटक्यांना म्हणजे पार्शल सीजर्स असे म्हटले जाते किंवा फोकल सीजर्स असं म्हटलं जातं. काही झटक्यांमध्ये बाळ आहे ना असं अचानक डचकतं, असं अचानक डचक, त्याला इन्फंटाईल स्पॅझम असं म्हटलं जातं. काही झटक्यांमध्ये हाताचे मसल अचानक असे डचकतात किंवा पूर्ण शरीर असं अचानक डचकतं, ते फ्रॅक्शन ऑफ सेकंडमध्ये राहतात. म्हणजे असं हात असला, काही वस्तू हातात असेल तर लगेच अशी पडून जाते ते वस्तू, तर त्याला मायोक्लॉनिक झटके असे म्हणतात. काही झटक्यांमध्ये मुलं फक्त एकटक पाहतात, काही सेकंदभर पाहतात आणि परत नॉर्मल होऊन जातात, त्याला ॲब्सन्स सीजर म्हणतात. तर वेगवेगळ्या प्रकारचे जे मेंदूचे पार्ट आहे तिथली वेगवेगळ्या प्रकारचे ॲबनॉर्मॅलिटीनुसार वेगवेगळे लक्षण दिसून येतात. ठीक आहे, तर आपण पाहिलं की झटका हे मेंदूच्या इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटीच्या बिघाडमुळे होतो.
आणि त्याचं एक्झाम्पल द्यायचं असेल, सपोज तुमच्या घरामध्ये जर इलेक्ट्रिक वायर असेल आणि तिच्यामध्ये जर इलेक्ट्रिक प्रवाह जर व्यवस्थित जर चालत असेल तर आपले फॅन लाईट व्यवस्थित चालतात. परंतु त्याच्यात जर अचानक शॉर्ट सर्किट झालं तर काय होतं, जाळ होतात आणि सगळ्या फॅन लाईट वगैरे बंद पडतात, सगळं अस्तव्यस्त होऊन जातं. तसंच मेंदूमध्ये जर शॉर्ट सर्किट झाला तर असे झटके येतात. हे सिम्पल लँग्वेजमध्ये आपण हे समजू शकतो. तर आता akadi, झटके, फेफडे हे काय, तर कसं असतं की मेडिकलमध्ये याला एपिलेप्सी नावाने संबोधलं जातं किंवा अपस्मार म्हटलं जातं मराठीमध्ये, किंवा हिंदीमध्ये त्याला मिरगी म्हटलं जातं. आणि वेगवेगळ्या भाषांमध्ये त्याला वेगवेगळे नाव आहे. कोणी त्याला akadi म्हणतात, कोणी त्याला झटके म्हणतात, कोणी त्याला फेफडे म्हणतात. तर अशा वेगवेगळ्या नावाने त्याला ओळखलं जातं, पण मेडिकलमध्ये त्याला एपिलेप्सी किंवा सीजर्स असे म्हटले जाते. आता हे सीजर्स काय असं आहे की काही वेळेस एखाद्याला एक वेळा सीजर्स येते, परंतु जर त्या पेशंटला वारंवार सीजर्स आले, म्हणजे आम्ही म्हटलं मेडिकलमध्ये असं आम्ही डायग्नोज करतो की जर 2पेक्षा जास्त आणि अनप्रोवोक्ड सीजर्स असले तर मग त्याला एपिलेप्सी म्हणतात. एपिलेप्सी म्हणजे त्या पेशंटला परत परत झटके येण्याची टेंडन्सी असते. त्यावेळेस काही मुलांना तापात झटके येतो, तो एकदा येतो, त्याला एपिलेप्सी म्हणत नाही आम्ही. किंवा काही ना ॲक्सिडेंट होते तेव्हा एखादा झटका येतो, त्याला एपिलेप्सी म्हणत नाही. परंतु बिना कारणाने जर वारंवार जर झटके येत असेल किंवा त्या व्यक्तीला ती परत परत झटके येण्याची टेंडन्सी असेल तर त्याला आम्ही एपिलेप्सी म्हणतो. आता हा एपिलेप्सीचं प्रमाण जगामध्ये किती आहे, तर रिसर्चमध्ये असं आढळून आलं आहे की अराउंड 7 करोड लोकांना जगामध्ये एपिलेप्सी हा आजार आहे आणि एकट्या इंडियामध्ये 1.2 करोड लोकांना हा एपिलेप्सी आजार असं म्हटलं जातं. तर त्याचं प्रमाण म्हणजे 3 ते 10, 1000 लोकांपैकी 3 ते 10 लोकांना हा एपिलेप्सीचा त्रास असतो. एपिलेप्सीमध्ये कसं आहे की 70% एपिलेप्सी हे पिडियाट्रिक एज ग्रुप असतं ना, म्हणजे की 18 वर्षाच्या खालील जे मुलं किंवा ॲडोलेसंट असतात, तर जेवढे झटकेचे प्रमाण आहे तर 70% प्रमाण हे पिडियाट्रिक पॉप्युलेशनमध्ये असतं. ठीक आहे. आता हा झटका आहे तो करोड म्हणजे हजारो वर्षापासून आपल्या समाजामध्ये त्याची माहिती सगळ्यांना आहे, परंतु त्याच्याविषयी डिस्क्रिमिनेशन असो किंवा मिसइन्फॉर्मेशन असो, म्हणजे काही सामाजिक जे काही मिसइन्फॉर्मेशन किंवा समाजामध्ये जे काही अंधश्रद्धा असतात त्याच्यामुळे अशा मुलांचं किंवा अशा व्यक्तींचं ट्रीटमेंट केलं जात नाही, त्यांना समाजापासून दूर ठेवलं जातं. परंतु कसं असतं की जर अशा झटक्यांचं लवकरात लवकर निदान केलं, ट्रीटमेंट केली तर 70% लोक सीजर्स फ्री लाईफ जगू शकतात आणि नॉर्मल जीवन जगू शकतात. गरज आहे लवकर निदान करण्याची आणि ट्रीटमेंट घेण्याची. ओके. तर हा झटक्याचा आजार लवकर निदान करणं याच्यासाठी पण गरजेचं आहे, कारण की जे लोकांना झटके येतात त्यांना झटका आला, सपोज रोड क्रॉस करताय किंवा कुठे सायकलवर मोटरसायकलवर चालले आणि झटका आला तर त्यांचा ॲक्सिडेंट होऊ शकतं. अशा लोकांचं मरण्याचं प्रमाण इतर पॉप्युलेशनपेक्षा 3 पटीने जास्त असतं. अशा लोकांना जॉब भेटत नाही झटके आले तर, आणि समाजामध्ये ते डिस्क्रिमिनेटेड राहतात. तर जर अशा व्यक्तींनी जर नॉर्मल जीवन जगायचं असेल तर निदान आणि उपचार हा बेस्ट ऑप्शन आहे आणि असे लोक नॉर्मल जीवन जगू शकतात. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की झटका मेंदूचे जे पेशी असतात त्या ॲबनॉर्मल रीतीने इलेक्ट्रिकल ॲक्टिव्हिटी फायरिंग करायला लागतात, त्याच्यामुळे हा होतो. त्याला इंग्लिशमध्ये एपिलेप्सी म्हणतात, मराठीत अपस्मार किंवा हिंदीमध्ये मिरगी म्हणतात. एकदा झटका आला म्हणजे परत तो एपिलेप्सी म्हटला जात नाही. जर 2 किंवा 2 पेक्षा जास्त वेळा झटके आले तर त्याला एपिलेप्सी असं म्हटलं जातं. आणि एपिलेप्सी च्या बाबतीत समाजामध्ये खूप सारे गैरसमज आहे. जर अशा व्यक्तींचं लवकर निदान केलं आणि योग्य ट्रीटमेंट केलं तर अशी मुले किंवा व्यक्ती नॉर्मल जीवन जगू शकतात. तर आपल्याला एपिलेप्सीविषयी काही माहीत आहे का? आपले कोणी नातेवाईक एपिलेप्सीपासून सफर करत असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिली मेंबर्सला शेअर करा. आणि ह्या नंतर एपिलेप्सी कोणत्या कारणाने होते, एपिलेप्सीचे प्रकार काय, एपिलेप्सी कसं निदान करायचं आणि कसं ट्रीटमेंट करायचे याचे व्हिडिओ पण माझ्या चॅनलवर आहे, ते पण तुम्ही नक्की पहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Have wonderful day.